हो, बरोबर वाचलं तुम्ही. फक्त दोन टीस्पून तेलामध्ये वर्षभर टिकणारे कैरीचं लोणचं आज आपण इथं बघणार आहे. गेली पंचवीस वर्ष सेम अशाच पद्धतीने जे माझ्या घरी लोणचं केलं जातं तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. दिलेल्या टिप्स आणि मेजरमेंट सगळे जर फॉलो केले ना तर या लोणच्याला वर्षभर काही सुद्धा होत नाही. अगदी विश्वास बाळगा आणि खात्रीने मी सांगते की या पद्धतीने लोणचं केलं तर शंभर टक्के लोणचं छान राहते. ना जास्तीचं तेल, ना भरमसाठ मीठ, ना कुठलं प्रिझर्वेटिव्ह, कुठलीच गोष्ट नाही. या तर सगळ्या गोष्टी नाहीतच, पण पूर्वीसारखं खाली तळात मीठ, मध्ये मीठ आणि वरच्या सगळ्यात शेवटी परत मीठ असं सुद्धा कुठली गोष्ट नाही. याशिवाय मार्केटमधील जे लोणच्याचे ब्रँडेड मसाले आहेत ना, सेम तशाच चवीचा मसाला आपण घरच्या घरी कसा बनवायचा आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या जर फॉलो केल्या तर शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला परफेक्ट मिळेल. तयार झालेले लोणचे जर समोरच्याने खाल्लं ना तर तो विचारल्याशिवाय राहणार नाही की मार्केटमधला तुम्ही कुठल्या ब्रँडचा मसाला यासाठी वापरला. इतका या मसाल्याचा परफेक्ट रिझल्ट मिळतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजची ही लोणच्याची रेसिपी मी माझ्या घरासाठीच बनवलेली आहे, वर्षभरासाठीची बनवलेली आहे, त्यामुळं तीच रेसिपी आज मी व्हिडिओसाठी शूट केलेली आहे. दीड किलो कैरी आणून एक तासभर पाण्यामध्ये ठेवली आहे. जे पहिल्यांदा कैरीचं लोणचं घालणार आहे त्यांच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी. लोणच्यासाठीचे खास वेगळ्या कैऱ्या मिळतात बाजारात, त्यांना विचारून कैरी घट्ट आहे हे हाताने थोडंसं दाबून चेक करून बघायचं. कैरी घट्ट पाहिजे आणि आतून पांढरी शुभ्र असायला पाहिजे. जर कैरी फोडून देत असतील, तुम्हाला फोडलेला कैरी आवडत असेल तर कैरी त्यांच्याकडून फोडून घेतली तरी सुद्धा चालेल, पण पण कैरी पांढरी शुभ्र आणि घट्ट ताजी असायला हवी. आतून किंचित जरी पिवळसर झालेली कैरी असेल तर ती लोणच्यासाठी अजिबात वापरू नये. इथं कैऱ्या सगळ्या स्वच्छ धुवून मी गाळणीवर पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलेले आहे. तोपर्यंत आपण मसाल्याचं साहित्य बघूया. इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मीठ गरम करून घेत आहे. कधीही आणि कुठलंही लोणचं करताना असं मीठ गरम करून घ्यायचं, याच्यामुळे मिठातलं मॉइश्चर निघून जाते आणि लोणचं टिकायला मदत होते. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फ्री फ्लोईंग होईपर्यंत आपल्याला मीठ भाजायचं आहे. मिठाचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. मीठ आणि सगळाच मसाला आपल्याला मंद गॅसवर करायचा आहे. मीठ काढून झाल्यानंतर मी मोहरीची डाळ घातलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला मंद गॅसवर गरम करून घ्यायची आहे. मोहरीची डाळ मंद आचेवर भाजल्यामुळे निर्जंतुक होईल आणि लोणचं वर्षभर टिकायला मदत होईल. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मोहरीची डाळ खूप भाजायची नाही, फक्त आपल्याला निर्जंतुक करून घ्यायची आहे म्हणून फक्त गरम करायचं आहे. मोहरीची डाळ मी बाजूला प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, थंड करायला ठेवली आहे आणि त्याच कढईमध्ये थोडीशी मेथी मी भाजून घेत आहे.
मेथी सुद्धा अगदी मंद आचेवर एकसारखी परतत राहायची आहे, अजिबात काळी करायची नाही, नाहीतर लोणच्याचा रंग पण बदलेल आणि त्याची चव सुद्धा कडवट तयार होईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा रंगावर भाजून झाली की लगेचच मेथी आपल्याला प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. ज्यांना लोणच्यातील कैरीच्या फोडी अशा बाठीसहित आवडतात त्यांनी बाजारातून अशा कैरी फोडून मिळतात तशा तिथून फोडून आणलं तरी चालेल, किंवा विळी जर घरी असेल अशी कैऱ्या स्वच्छ धुवून कोरड्या करून मग त्याच्या फोडी कराव्यात. मला स्वतःला घरी फोडी केलेल्या आवडतात. इथं कैरी स्वच्छ धुवून निथळून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ कापडाने असं पुसून घ्यायच्या. विळी सुद्धा मी आज लोणचं घालायचं आहे म्हणल्यावर सकाळी स्वच्छ धुवून कोरडी करून ठेवलेली आहे. त्या विळीवर आधी कांदा वगैरे चिरलेला असेल तर विळी स्वच्छ असणं फार महत्त्वाचं आहे. इथं मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कैरीच्या फोडी करून घेत आहे. कैरीच्या फोडी लहान मोठ्या तुम्हाला जशा आकारात पाहिजे तशा करू शकता. कैरीच्या फोडी बाठीसहित केल्या किंवा असं विळीवर चिरून फोडी केल्या तरी त्याचा लोणच्याच्या चवीमध्ये आणि टिकण्यासाठी यात काहीही फरक पडत नाही. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी कोयीच्या शेजारचा जो गर आहे तो सुद्धा घेतलेला आहे, त्याच्यामुळे लोणच्याच्या चवीमध्ये किंवा टिकण्याच्या बाबतीत काही फरक पडत नाही. इथं माझ्या लोणच्याच्या सगळ्या फोडी करून तयार झालेल्या आहेत. आपण जे मीठ घेतलं होतं ते गरम करून मी घेतलेलं आहे. तुम्हाला लक्षात येण्यासाठी वजनी सुद्धा इथं दाखवत आहे की दीडशे ग्रॅम मीठ आहे आणि कप वाईज बघितलं तर अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी आहे. आपण विकत आणलेली कैरी दीड किलो आहे, त्यामुळे मीठ आपण किती फोडी होतात त्याच्या अनुषंगाने पुढे बघून घालणार आहे. कैरीच्या सगळ्या फोडी आणि त्याच्या लगतचा कोयी लगतचा जो भाग आहे तो सुद्धा मी यामध्ये घेतलेला आहे आणि ते सगळं एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. दीडशे ग्राम मिठामधीलच दोन टेबलस्पून मीठ आणि एक टीस्पून हळद आपण या सर्व फोडींना लावून घेतलेला आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पातेलं थोडं शेक करून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा चमच्याने हलवून फोडींना हळद आणि मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे सगळं मी फक्त पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच ठेवलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला ह्या सर्व फोडी गाळणीवर घालायच्या आहेत. एक लक्षात ठेवायचं की कैरीच्या गोड लोणच्याला आपण फोडी चोवीस तास पातेल्यात आहे असंच ठेवलं होतं, पण त्या तिखट लोणच्यासाठी या फोडी लगेचच आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांनी लगेचच आपल्याला गाळणीवर घालायच्या आहेत. लोणच्यातील फोडी करकरीत पाहिजे असल्यास हळद मीठ लावल्यानंतर लगेचच दहा मिनिटात गाळणीवर घालून घ्यायचं. आता पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लोणच्याला रस किती पाहिजेल आहे त्याच्यावर ह्या गाळणीवर फोडी किती वेळ ठेवायचं हे अवलंबून आहे. टीप नंबर दोन, त्या लोणच्याच्या फोडी झाकण्यासाठी कधी ताट वापरायचं नाही, तर थोडीशी हवा लागण्यासाठी अशी बुट्टी किंवा एखादी चाळणी त्याच्यावर पालथी घालायची. मी इथं पाणी निथळण्यासाठी दोन तीन तास फोडी झाकून ठेवलेल्या आहेत.
पाणी निथळण्यासाठी मी इथं खाली प्लास्टिकचा बाउल ठेवलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही स्टीलची बुट्टी किंवा एखादं पातेलं स्टीलचं ठेवलं तरी चालेल. याचं कारण मी पुढे नंतर सांगते. फोडींनी बऱ्यापैकी पाणी निथळलेलं आहे. इथं वजन काट्यावर एक कोरडं पातेलं ठेवलेलं आहे आणि सगळ्या फोडी मी त्या पातेल्यात ट्रान्सफर करत आहे. इथं वजन बघितलं तर अंदाजे नऊशे साठ ग्रॅम झालेलं आहे, म्हणजे एक किलोला चाळीस ग्रॅम कमी आहे. आता मोहरीची डाळ जी आपण गरम करून ठेवली होती ती आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना मी आता जे स्क्रीनवर दाखवते ना याच्यापेक्षा थोडं अजून बारीक केलं तरी सुद्धा चालेल. मोहरीची डाळ लोणच्यामध्ये दिसता कामा नये. विकतचा मसाला जर तुम्ही आणून कधी घातलेला असेल, कधी बघितला असेल तर त्यामध्ये मोहरीची डाळ आहे हे सुद्धा कधी लक्षात येत नाही. त्यामुळे इथं आपल्याला मोहरीची डाळ अजून थोडी बारीक केली तरी चालेल. जी गरम करून घेतलेली मेथी होती ती पण आपण मिक्सरला एकदा बारीक करून घ्यायची आहे. मेथी जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करायची आहे. यामध्येच परत एकदा मोहरीची डाळ घालून मी परत एकदा बारीक फिरवून घेत आहे. बारीक जर मोहरीची डाळ असेल ना तर लोणच्याला दाटपणा एकदम चांगला येतो. ही महत्त्वाची टीप आहे. म्हणजे इथं आपलं मीठ भाजून तयार आहे आणि मेथी आणि मोहरीची डाळ सुद्धा बारीक करून तयार आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लोणच्याच्या तिखटासाठी मी इथे एव्हरेस्टची काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. नेट वजन याचं पन्नास ग्रॅम आहे. ही मिरची पावडर फार तिखट नाहीये, पण लोणच्यामध्ये एवढीच घातली तरी तिखटासाठी सफिशियंट होते. यात वरून तिखटासाठी अजून कोणतीही मिरची पावडर वापरावी लागत नाही. शिवाय ही मिरची पावडर वापरल्यामुळे लोणच्याला रंग पण एकदम सुरेख येतो. तुम्ही जर घरची मिरची पावडर वापरणार असाल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने, तुमच्या अनुषंगाने मिरची पावडर वापरली तरी चालेल. इथे एक किलो कैरीसाठी मी पूर्ण पन्नास ग्रॅम मिरची पावडर आणि मेथी आणि मोहरीची डाळ जी आपण बारीक करून घेतली होती ती पूर्ण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. दहा काळी मिरी आणि दहा लवंग घेतलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला हिरो इन्ग्रेडियंट म्हणजे हिंगडी. लोणच्याचा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा, कसा तयार करायचा याचा एक मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये सगळं डिटेल मी सांगितलेलं आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या हिंगडीमुळेच पूर्ण लोणचं आणि लोणच्याचा मसाला भाव खाऊन जातोय. या हिंगडीची सर ना हिंग पावडरला येते ना हिंग खड्याला येते. जर अगदी मार्केट सारखा मसाला बनवायचा असेल तर हा इन्ग्रेडियंट अगदी पाहिजेच. कॉस्ट वाईज जर बघितलं तर साधारण अडीचशे रुपयाला दहा ग्राम ही हिंगडी असते. म्हणजे म्हणजे अडीच हजारला शंभर ग्रॅम आणि पंचवीस हजार रुपये किलो ही हिंगडी असते. म्हणजे तुम्ही अंदाज करू शकता की हिंगडी किती स्ट्रॉंग असेल. आणि मार्केटमधल्या मसाल्याला ही हिंगडी वापरली जाते, म्हणूनच मार्केटमधला मसाला हा थोडा महाग असतो. मी जिथून हिंगडी घेतली आहे त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
त्यांना फोन करून तुम्ही विचारू शकता. एक किलो कैरीसाठी लहान आकाराचा छोले असतो तितकी हिंगडी मी घेतलेली आहे. वजनी हिंगडी ही पॉईंट पाच ग्रॅम होते. ज्यांच्याकडे मोजण्यासाठी असा छोटा वजन काटा नाही त्यांच्यासाठी छोले हे लहान छोले हे आकारमान सांगितलेलं आहे. ज्यावेळी दुकानातून नवीन हिंगडीची डबी आणताना त्यावेळी ती आत कणकेसारखी हिंगडी असते, त्याला जसा पाहिजे तसा आकार देता येतो. हिंगडी आणून दोन तीन महिने झाले की हिंगडीचा कणकेच्या ऐवजी असा घट्ट खडा तयार होतो. हिंगडी असं रबरसारखी कणकेच्या स्वरूपात असू दे किंवा अशी खड्याच्या स्वरूपात असू दे, त्याच्या क्वालिटीमध्ये काडी मात्र सुद्धा फरक पडत नाही. एकदा हिंगडीची डबी आणली तर दीड दोन वर्ष तीन वर्ष सुद्धा ह्या हिंगडीच्या डबीला काहीही होत नाही. आपण जी डबीतून हिंगडी काढली ती खड्यासारखी घट्ट झालेली आहे म्हणून त्याची आपण इथं पावडर करून घेतली. हिंगडीचा वापर अनेक पदार्थांमध्ये केला जातो, ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पुढे बघूयाच. इथं मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मोजून दोन टीस्पून तेल घेतलेलं आहे. गॅसच्या फ्लेमकडे लक्ष राहू दे. तेल गरम झाल्यानंतर एक मिरी मी टाकून बघितलेली आहे, ती थोडीशी फुटा लागली असं वाटल्यानंतर उरलेली सगळी मिरी मी घालून घेतलेली आहे आणि चांगली तळून झाल्यावर करपू न देता चांगली तळून झाल्यावर लगेचच आपल्याला खाली प्लेटमध्ये काढून ठेवायची. इथं मी गॅसची फ्लेम लगेचच बंद केलेली आहे कारण तेलातून थोडासा धूर निघायला लागलेला आहे. लवंग पण मी लगेचच तळून घेतलेला आहे आणि आता तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झाल्यावर हिंगडी अजिबात करपू द्यायची नाही, ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झाल्यावर मी त्यामध्ये हिंगडी घातलेली आहे आणि ती पण आपल्याला किंचित ब्राउनिश रंगावर तळून घ्यायची आहे. आपण इथं हिंगडीची पावडर करून घेतलेली आहे, त्यामुळं गरम तेलामध्ये लगेचच करपून जाईल म्हणून मी लगेचच प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. म्हणजे हिंगडीचा ऑलमोस्ट रंग आहे तसा आहे. लक्ष देऊन बघितलं तर हिंगडीचा अगदी किंचित गुलाबी रंग आलेला आहे. ही सगळ्यात ह्या लोणच्यातली महत्त्वाची स्टेप आहे. आता तेलातली हिंगडी, लवंग, मिरी आणि हे प्लेटमधले मसाले सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि सरळ हाताने चोळून घ्यायचं आहे. तेलात हिंगडी घातल्यामुळे पूर्ण घरभर हिंगडीचा वास सुटलेला आहे. हा वास इतका स्ट्रॉंग असतो की संध्याकाळपर्यंत अगदी दहा बारा तास पंधरा तास याचा वास घरातून जात नाही. आता स्वच्छ आणि कोरड्या हाताने हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मोहरीची डाळ प्लेटमध्ये घालून आणि तडका पॅनमध्ये घालून व्यवस्थित तेलाचा पुसून घ्यायचं आहे. आता हे तेल उरलेल्या प्लेटमधल्या सगळ्या मसाल्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे तेल मिरची पावडरला सुद्धा व्यवस्थित चोळून घ्यायचं, त्याच्यामुळे लोणच्यामध्ये या मिरची पावडरचा रंग एकदम उठून येतो. सगळे मसाले आपले इथं एकजीव झालेले आहेत. आता फक्त एक मीठ बाजूला आहे, बाकी सगळे मसाले आपण एकत्र केलेले आहेत. या पातेल्यातील फोडी वजनी नऊशे साठ ग्रॅम आहेत, म्हणजे अंदाजे एक किलो आहेत. एक किलोसाठी हा सगळा मसाला वापरायचा. मसाला घालून झाल्यावर परत एकदा फोडी सगळ्या शेक करून घ्यायच्या आहेत किंवा चमच्याने हलवून घेतलं तरी सुद्धा चालेल.
लोणच्याच्या रंगावरून सुद्धा तुम्हाला लक्षात आलं असेल की लोणच्याला रंग किती सुरेख आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा इन्ग्रेडियंट म्हणजे मीठ. एकूण आपण वजनी दीडशे ग्रॅम मीठ घेतलेलं होतं. फोडींना लावण्यासाठी आपण दोन टेबलस्पून मीठ वापरलं होतं. आता इथं दोन टेबलस्पून अंदाजे मी मीठ बाजूला ठेवलेलं आहे आणि उरलेलं मीठ यामध्ये घातलेलं आहे. दोन टेबलस्पून मीठ एवढ्यासाठी ठेवलेलं आहे की आपल्या फोडी थोडी एक किलोपेक्षा सुद्धा कमी आहेत. मीठ इथं व्यवस्थित फोडींना लावून घ्यायचं. सगळे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपल्या फोडी वजनी एक किलोपेक्षा कमी आहेत म्हणून मी दोन टेबलस्पून मीठ बाजूला काढून ठेवलेलं आहे. मीठ मिक्स करून व्यवस्थित झाकून ठेवायचं. आता दोन तीन तासांनी बघूया. दरम्यान मी दोन तीन वेळा फोडी हलवून घेतलेल्या आहेत. मीठ इथं पूर्ण विरघळलेलं आहे. आपलं लोणचं इथं तयार आहे. स्टोअर कसं करायचं ते पुढे बघूया, पण त्यापूर्वी माझ्या घरी आंबट कैरीला थोडंसं बॅलन्स करण्यासाठी साखर घातली जाते. हे टोटली ऑप्शनल आहे. तुम्ही जर खात नसाल, घालत नसाल, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. अदरवाईज जे घालतायत त्यांच्यासाठीचं साखरेचं प्रमाण पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. साखर घालून सुद्धा आपल्याला फोडी झाकून ठेवायचं आहे. साखर विरघळल्यानंतर लोणचं बघू शकता, बऱ्यापैकी रस सुटलेला आहे. अगदी पाणी एकीकडे आणि फोडी एकीकडे किंवा धुतल्यासारख्या फोडी असं अजिबात झालेलं नाहीये. इतका सुरेख रंग आणि चव तरी एकदम अप्रतिम. खरं सांगू का, माझ्याकडं या लोणच्यासाठी शब्द नाहीयेत सांगायला. या लोणच्याचा खार जरी तोंडाला लावला ना तर तोंड अगदी खमंग होते. अगदी मार्केटमधल्या मोठ्या ब्रँडचा मसाला आणून जर तुम्ही घरी लोणचं केलं तर तो जसा चवीला होतो ना तितक्याच तोडीचा हा मसाला तयार होतो आणि तितक्याच तोडीचं चवीला हे लोणचं तयार होते. आता व्हिडिओमध्ये मी मागं सांगितलं होतं की लोणच्याचं पाणी गाळण्यासाठी खाली स्टीलचं पातेलं ठेवा. त्याचं कारण हे की तो लोणच्याचं पाणी जे गाळलेलं आहे ना ते लगेचच आपण उचलून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की लोणच्याच्या फोडी फारच सुक्या सुक्या झालेल्या आहेत तर त्याला रस तयार करण्यासाठी ते पाणी तुम्ही परत थोडंसं घातलं तरी सुद्धा चालेल. मी कैरीच्या फोडींचे तीन ते चार तास पाणी गाळलेले होते, सो इतका रस तयार झालेला आहे. जर चुकून लोणच्याच्या फोडींचा रस जास्त झाला आणि धुतल्यासारख्या फोडी एकीकडे आणि पाणी एकीकडे असं जर झालं तर मोहरीची डाळ अजून थोडीशी गरम करायची आणि मिक्सरला चांगली बारीक करून ती लोणच्यामध्ये घालायची, ज्याच्यामुळं परत लोणच्याच्या फोडींना दाटपणा येईल. आता लोणचं कसं स्टोअर करायचं तेही बघूया. लोणचं असं काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे हे लोणचं वर्षभर एकदम छान राहते, काहीही ह्याला होत नाही. जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत त्यांना जास्त तेल नाही, जास्त मीठ नाही किंवा कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही, त्यामुळं हे वर्षभर आरामात पाहिजे तेवढं लोणचं खाता येईल. आता ज्यांना रूम टेम्परेचरला लोणचं स्टोअर करायचं आहे त्यांच्यासाठी इथं मी छोट्या बरणीमध्ये लोणचं थोडंसं भरून घेतलेलं आहे. वर जागा थोडीशी शिल्लक ठेवलेली आहे.
तेलातून थोडासा धूर होईल इतका गरम करून पूर्ण गार करायचं आहे आणि मग ते ह्या बरणीमध्ये ओतायचं आहे. इथं तेल हे प्रिझर्वेटिव्हचे काम करते, त्यामुळं तेल लोणच्याच्या वर राहील इतकी काळजी घ्यायची आणि गच्च झाकण लावून हे लोणचं तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. असं रूम टेम्परेचरला खूप तेल आणि खूप मीठ घालून लोणचं साठवण्यापेक्षा आणि खाण्यापेक्षा मला वाटते फ्रीजमध्ये कमी तेल कमी मीठ घालून लोणचं खाणं जास्त चांगलं. माझ्या घरी पंचवीस वर्षापेक्षा सुद्धा जास्त वर्ष झाली अशा पद्धतीनं कैरीचं लोणचं कमी तेलातलं केलं जातं. अशी लोणची काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास वर्षभर अगदी शेवटची फोड संपेपर्यंत याला काही सुद्धा होत नाही. फक्त लोणचं काढताना हात आणि चमचे कोरडे आणि स्वच्छ असावेत. इथं माझा लोणच्याचा मसाला आणि लोणचं याचा व्हिडिओ कंप्लीट होत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास आणि युनिक व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.